आम्ही जे वेगवेगळे थीम्स केलेले आहेत, त्याच्यातनं 325 स्टॉल्स इथं असणार आहेत आणि ITIचे 100 असे, ITIचे 100 असे साधारणतः 425 स्टॉल्स इथे आहेत. 2000 प्रत्येक स्टॉलवर, म्हणजे प्रत्येक याच्यात एक चार विद्यार्थी पकडले तरी 2-1 हजार विद्यार्थी, त्यांचे गाईड्स, असे 2-2.5 हजार विद्यार्थी इथं, विद्यार्थी, टीचर्स असे येणार आहेत. आणि आम्ही 11 थीम्स केलेले आहेत. प्रत्येक थीममध्ये साधारणतः 20 एक पार्टिसिपंट्स असतील, अशा यांनी हा कार्यक्रम आहे. 2013 साली पहिले पुण्यात झाला होता, त्यानंतर 34वा डिपेक्स पुण्यात होतोय. तर याला आपण म्हणू शकतो की हा टेक्निकल कुंभ आहे. 12 वर्षांनी पुण्यात होत असल्यामुळे हा टेक्निकल कुंभ आहे असं याला म्हणायला हरकत. कार्यक्रम 3 एप्रिल ते 6 एप्रिल असणार आहे. उद्घाटनाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असणार आहेत आणि समारोपाला महाराष्ट्राचे कौशल्य विकास मंत्री जे आहेत लोढा साहेब, ते असणार आहेत आणि मधल्या वेळेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी येणार आहेत. चंद्रकांतदादा पाटील तसे आमचे पॅट्रन आहेत, चंद्रकांतदादा पाटील असणार आहेत आणि आशिषजी शेलार पण असणार आहेत आणि बाकी मंत्री येणार आहेत, फक्त त्याचे शेड्यूल्स अजून यायचे. सर्व म्हणजे डिप्लोमा, ITIपासनं इंजिनिअरिंगपर्यंत, म्हणजे ITI to IIT आणि सायन्स बॅकग्राऊंड आहे किंवा ज्यांना टेक इनोव्हेशन, ओपन इनोव्हेशन आहे, असे सगळेच लोक याच्यात असणार आहेत.